उद्घाटन आहे, ज्या नागरिकांना काय आवाहन करणार उद्या?
उद्या जालना गणेश फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या निमित्तानं जालन्यातील जालनावासियांसाठी अत्यंत चांगली मेजवानी अ, ह्या फेस्टिवलला ठेवण्यात आलेली आहे. आठ दिवस खूप चांगले कार्यक्रम ठेवण्यात आले आणि उद्या प्रसिद्ध व्याख्याते आणि लेखक संजय आवटे यांच्या हस्ते ह्या जालना फेस्टिवलचं उद्घाटन होणार आहे. तरी तमाम जालनावासियांनी ह्या उद्घाटनासाठी यावे आणि अ, संजय आवटे साहेब यांचं व्याख्यान ऐकावे. त्याचबरोबर या ह्याचे उद्घाटक अ, व्य- संजय आवटे आणि म पालकमंत्री स- अतुल सावेजी, माननीय अ, अंबादासजी दानवे, अब्दुल सत्तार साहेब मंत्री, कल्याणराव काळे खासदार, रावसाहेब पाटील दानवे माजी मंत्री, भागवत कराड साहेब, संदीपान भुमरे साहेब, कैलास गोंट्याल साहेब, अर्जुन खोतकर साहेब, राजेश टोपे साहेब, बबनराव लोणीकर साहेब, संतोष दानवे साहेब, नारायण कुचे साहेब, अ, राजेश राठोड साहेब, अ, सतीश चव्हाण साहेब, विक्रम काळे साहेब, घनश्याम गोयलजी, अरविंद चव्हाणजी, शिवाजीराव चोथे साहेब, विलास खरात साहेब, सुरेश जेथलियाजी, संतोष सांबरे साहेब, भास्कर आम भास्कर आंबेकर साहेब, अनिरुद्ध खोतकरजी, लक्ष्मणरावजी वडले, हरीशजी बैजल, अ, श्रीकृष्ण पांचाळजी, अ, अजय कुमार बन्सल, संतोषराव खांडेकर खांडेकर वर्षा मीनासाहेब आणि ह्या वर्षीचे अ, सर्व जिल्हा अ, अ, पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि ह्या वर्षीचे आमचे संस्थापक अध्यक्ष संजय लाखे पाटील, ह्या वर्षीचे गणेश पेठेचे अध्यक्ष अ, राजेंद्र गोरे, अ, त्यांच्याबरोबर कार्याध्यक्ष विजय चौधरी, विष्णू पाचफुले, गोपाल घनश्याम अ, गोयल, राजेश सोनीजी, बाला परदेशीजी आणि आमच्या संयोजन समितीतले सर्व अ, आमचे सहकारी आपल्याला आव्हान करते की उद्याचा हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी पाहावा आणि यावं आणि ऐकावं. धन्यवाद.
फेस्टिवलच्या माध्यमातून पुढचे कार्यक्रम काय काय असणार आहे?
नऊ तारखेला हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं हरिकीर्तन आहे. त्यानंतर दहा तारखेला रंगतरंग हा उदय साटम निर्मित अ, एक ऑर्केस्ट्रा आहे. त्यानंतर अकरा तारखेला अ, लावण्य रंग अ, ड्रीम गर्ल प्रिया पाटील यांचा लावणीचा कार्यक्रम आहे. त्यां- त्यानंतर बारा तारखेला स्वप्नातील तारका योगिता चव्हाण यांचा कार्यक्रम आहे. अ, तेरा तारखेला भारत जाधव लिखित तू तू मी मी हे नाटक आहे. चौदा तारखेला अशी आमची माय मराठी हा अ, मनोज माझिरे, अ, सूत्रधार स्वप्नील खांडेकर यांचा कार्यक्रम आहे. आणि पंधरा तारखेला अभिजित घोषाल यांचा रंगीत रंग संगीत रजनी कार्यक्रम आणि सोळा तारखेला महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम आहे.
संगीत
तरी हे सगळे कार्यक्रम जालनावासियांनी आवर्जून पाहावे अशी जालना गणेश फेस्टिवलच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.